पुण्यातील बातमी आहे. पुण्यातील प्रसिद्ध अर्न्स्ट अँड यंग म्हणजेच ई वाय कंपनीतील सव्वीस वर्षीय चार्टर्ड अकाउंटंट ॲना सेबेस्टियन पेरायलच्या मृत्यूनं देशभरात खळबळ उडाली. कामाच्या ताणामुळेच ॲनाचा मृत्यू झाला असा आरोप तिच्या आईनं केलाय. ॲनाच्या मृत्यूमागे तिच्या आईनं कंपनीला दोषी ठरवलंय. ॲनाची आई अनिता यांनी ई वाय कंपनीचे चेअरमन राजीव मेमानी यांना पत्र लिहून आपलं दुःख व्यक्त केलंय. पत्रात त्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया. कामाचा अतिरिक्त ताण, कार्यालयातील नवं वातावरण आणि रात्रंदिवस काम करत असल्यानं तिच्यात शारीरिक, भावनिक आणि मानसिक बदल होत होते. मी माझ्या मुलीला गमावलंय. ई वाय कंपनीत माझी मुलगी कार्यकारी अधिकारी म्हणून एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रुजू झाली होती. मात्र अवघ्या चार महिन्यात तिचा मृत्यू झाला. ती अवघ्या सव्वीस वर्षांची होती. ई वायनं काय स्पष्टीकरण दिलंय? प्रशासनाला अतिशय दुःख होत आहे. त्यांच्या आईचं पत्र आम्ही गांभीर्यानं घेतो. कर्मचाऱ्यांना चांगल्या सुविधा आणि चांगलं वातावरण देण्याचा आमचा प्रयत्न राहील.